माय या कविता संग्रहातील माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे माणूस म्हणून जगण्यासाठी. ही माझी कविता. कसे या अज्ञानी जनाला, कसे या अज्ञानी जनाला माझे मी आपले मानू. कसे या अज्ञानी जनाला माझे मी आपले मानू. माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू. माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू. अडाण्यांचा भरणा सदा कसावती भवती असे. अडाण्यांचा भरणा सदा कसावती भवती असे. समता शांती मैत्री करुणा त्यांच्या अंगी मुळीच नसे. समता शांती मैत्री करुणा त्यांच्या अंगी मुळीच नसे. प्रज्ञाशीलाला स्वीकारा, प्रज्ञाशीलाला स्वीकारा, किती वेळा मी रे म्हणू. प्रज्ञाशीलाला स्वीकारा, किती वेळा मी रे म्हणू. माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू. माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू. खूप वेचले गड्यांनो समाजाच्या वाटेतले काटे. खूप वेचले गड्यांनो समाजाच्या वाटेतले काटे. जाण नसे तयांना कधी मनाला रुख रुख वाटे. जाण नसे तयांना कधी मनाला रुख रुख वाटे. आळसात फार रमती, आळसात फार रमती, झोपतात पाय तानू तानू. आळसात फार रमती, झोपतात पाय तानू तानू. माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू. माणूस म्हणून जगण्यासाठी सांगा कोणते ज्ञान मी आणू.
कधी रमू नये माणसाने त्या प्रांतात, जिथे समाज घातकी विषम विषाणू पाळतात. कधी रमू नये माणसाने त्या प्रांतात, जिथे समाज घातकी विषम विषाणू पाळतात. धर्मनिरपेक्षता हवी, धर्मनिरपेक्षता हवी. माया सांगे समतेचे वस्त्र विणू विणू, माया सांगे समतेचे वस्त्र विणू विणू. माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी, सांगा कोणते ज्ञान मी आणू, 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 सांगा कोणते ज्ञान मी आणू.